दाबा की.
सांगली जिल्ह्याला वाळवा तालुक्याला आष्टा या गावात देव बीर देवाला बेगा काशीखंड सोडून महिमा देवाचा लई थोर भंडाऱ्यान फुलतो दरबारे. महिमा देवाचा लई थोर भंडाऱ्यान फुलतो दरबारे. कृष्णा नदीला दिला तो मान भेटीचा महिना श्रावण. देव फिरतो पालखीतून करी भगतांचं कल्याण. देव पावतो या नवसाला देवाचं चांगबल बोला. देव पावतो या नवसाला देवाचं चांगबल बोला. वजरले पवर्धा दिनाच्या बगाओ निमतान गावाला ते भव्य दिव्यास लावलं हो मैदान. जाऊ बिरदेवाला शरण थाप मारी ढोलावर. जाऊ बिरदेवाला शरण थाप मारी ढोलावर. सुंबरानु मांडल सुंबरानु मांडल उभा राहिल्या जाग्याला हाक मारी कुणाला. आणि काशी लिंगाला माझ्या काया देवीला संत बाळू मामाला मामा चरण वंदून. आणि मामायाच्या ग्रंथाला कशी झाली सुरुवात दिवसाच्या मागून रात्र चालली होती वे.
आणि बाळू माझ्या मामाला थोड बघा भाऊन कळत या होते वय, कळत या होते वय. आणि तो बी बघा घरात कधी रमला नाही वय, दोस्तात कधीच रमला ग नाही वय. तर कथेला सुरुवात कशी झाली असायला?
कशी झाली?
दिवसामागून रात्र मात्र धावत होती
बाळू मामाला आता थोडं कळायला लागले होते. बाळू मामा घरात कधी रमला नाही, दोस्तात कधी रमला नाही. एखाद्या झाडावर चढून बसायचं आणि झाडाची पानं खायची.
आणि त्यातच मात्र मामाला आनंद वाटायचा. झाडाची पानं तोडायचा, पानं तोडून मात्र मामा खायचा. झाडाची मात्र फळं कधी मामानं खाल्ली नाही बरे का.
शिवरीचा पाला तर बाळू मामा आनंदानच खात होत. आणि बाळू मामा जर उड्या मारायला लागले तर
तर मात्र उड्या मारीत मारीत बरे का.
फरलांग दोन तीन फरलांग उड्या मारत होत त्यावेळेला.
आणि एवढ्या बघा वेळात या वेळात दोन दोन परलांग तीन तीन परलांग या परलांग उड्या होता मारीत, होता मारीत ग मारीत उड्या होता मारीत. बाळू माझा मामा की ग मामा व बाबळीच्या शिरावर. बसायाचा बसायचा शिरावर बसायचा, शिरायाचा ढीग बघा बघून, ढीग बघा बघून.
आणि घोंगड बघा टाकून या टाकून, घोंगड बघा टाकून, झोपी बघा जायचा ग जायचा, झोपी बघा जायचा. बाळूमामा जर उड्या मारायला लागले
तर फरलांग दोन तीन फरलांग उड्या मारायचा, बाबळेच्या शिरे संग खेळायचा.
बाळूमामा उड्या मारीत होता पण चालत कधीच नव्हता.
होय,
आणि मात्र बाबळाच्या शिरावर जर बाळूमामा बसले
बाबळाच्या शिरासंग खेळायचा, बाबळेच्या शिराचा ढीग बघायचा, त्याच्यावर घोंगड टाकून झोपायचा. दिवसात सांज कधी झाली ही बाळू मामाला कळायची नाही.
ही बाळू
बाळू मामाची माता सुंदरा माता त्याला हुडकत हुडकत यायची आणि राग भरून त्याला दोन तडाख द्यायची, घर वाड्याला न्यायची, जेवायला वाढायची. पण बाळू मामाला कधी आईनं मारलं म्हणून राग आला नाही, कधी रडला नाही.
म्हणून कधी कधी
रडणंही त्याला माहीतच नव्हतं. पण बाळू मामाचा बाप मायापाला कळून चुकलं होतं की ही मुलगा काय आपल्या आता हाताला लागणार नाही, असं त्याला कळून चुकलं होतं त्यावेळेला.
आणि पुढल्या बाजूला सुरुवात कशी आता मात्र त्या टाइमाला
आता बाळू आठ नऊ वर्षाचा या वेळाला एवढ्या बघा टायमात
एवढ्या बघा या वेळेत, एवढ्या बघा या टाइमात आ आत नऊ या वर्षाचा, आत नऊ या वर्षाचा आ बाळू मामा या झाला या गा, बाळू मामा झाला या, एवढ्या बघा टाइमात.
मामा
आणि बाळू मामाच बघा आता शरीर, चढ बघा या पाताळ, चढ बघा या पाताळ आ त्यांचा बघा या रंगव, त्यांचा बघा या रंगव आ निमगोरा होता किव निमगोरा होताव, निमगोरा होताव. बाळूमामा आठ नऊ वर्षाचे झाले, त्यांचे शरीर
तेव्हा बा सड पाताळ होते बाळू मामा, सड
आणि त्यांचा रंग मात्र निमगोरा असायला त्या ठिकाणाला,
निम निमगोरा होता आणि बाळू मामा रोजच्या रोज आंघोळ करत नव्हतं. त्यामुळं बाळू मामाची अंगावली कपड्यानं बाळू मामाचा जे बावळटासारखा बाळू मामा दिसत होता.
त्यामुळे आणि बावळटासारखा बाळूमामा दिसत असताना मात्र पुढल्या वेळेला प्रकार कुठला घडला असायला.
बाळू मामाला रानात किंवा शेतात राहायचं म्हणलं बापाच्या संग की आनंद वाटायचा.
आणि
एके दिवशी रानात जुंधळ्याची मळणी होती.
आणि एके या बघाया दिवची, आणि एके या बघाया दिवची, आणि जुंधळ्याची मळणी चालली, जुंधळ्याची मळणी चालली. आणि मामा या उताया बोलत, आणि मामा या उताया सांगित, आणि आपल्या बघाया बापाला, आपल्या बघाया बापाला. बाळूमामाला रात्रीच्या अंधाराचं कधी भ्या वाटलं नाही. बाळूमामानं बापाला काय सांगितलं?
बापाला रानात किंवा शेतात बाबावर असले की आनंद वाटायचा. आणि एका दिवशी मळणी होती तेव्हा बाळू मामानं मायापाला स्पष्ट सांगून टाकले की मी म्हणला थांबतो, तुम्ही घराकडे जावा. आणि बाळू मामानं रात्रभर जागून सगळी मळणी केली. तेव्हा झोप आणि या बाळू मामाचं झोपच वावरच होत होत.
वावडत आणि वावडा असताना मात्र पुढल्या बाजूला सुरुवात कशी झाली असायला?
तेव्हा गाय आणि बैल
एवढ्या बेगा या वेळात गाई आणि या बैल गा, गाई आणि या बैल गा.
या मांजर कुत्र आणाया मांजर, गुढी आणि या बकरी, गुढी आणि या बकरी. गाय आणि बैल,
कुत्र आणि मांजर, कुत्र
मांजर आणि घोडी आणि बकरी याच्यावर
बाळू मामाचं नितांत प्रेम होत.
प्रेम होत. आणि असताना मात्र या निसर्गाच्या सानिध्यात
बाळू मामा राहत असल्यामुळे पशु पक्षी देखील बाळू मामावर तेवढंच प्रेम करीत होता.
प्रेम करीत होते. आणि असताना मात्र त्या टायमाला
बाळू मामा त्यावेळेला त्यांना आपल्या जवळचं अन्न टाकलं, तिने जर आनंदानं अन्न खाल्लं की बाळू मामाला आनंदाचा ढेकर येतो, तृप्तीचा ढेकर येत होता त्यावेळेला.
बाळूमामाला येत असायला. आणि पुढल्या बाजूला सुरुवात कशी झाली असायला.
हा बाळू मामा जर जेवायला बसला,
आणि एवढ्या बघा वेळेत गा, एवढ्या बघा टाइमात बाळू माझा मामा की गा, बाळू माझा मामा गा, जेवायला बसला तर, जेवायला बसला तर, आणि जेव त्याला आण किंवा जेव त्याला आण गा, आणि कुत्र्याला टाकणार, कुत्र्याला टाकणार, आणि मग आपण खाणार गा, मग आपण खाणार.
लास्ट मिनिट,
आणि असा बाळू मामा माझा, असा बाळू मामा
बाळू मामा जर जेवायला बसला आणि समोर कुत्र असलं तर जेवत्याला जेवण त्या कुत्र्याला खाईल तेवढं बाळू मामा टाकायचं.
तर आणि राहिलेलं मात्र बाळू मामा स्वतः खाणार.
उरलं सुरलं तर बाळू मामा खायचा. बाळू मामाला आनंद वाटायचा. असा बाळू मामाचा दिनक्रम चालल्याला आणि बाळू मामा असा वागत्याला शेजा पाजारी आणि बाळू मामाची बहीण गंगूबाईला माहित होत त्या जाग्याला.
आणि सर्वांनी मात्र बाळूचा हट्टीपणा, बाळूचा सर्व काही माहिती असताना गंगूबाईने विचार करती म्हणाला त्या टाइमाला.
गंगूबाईला माहित असायचं, गंगूबाईने बाळूला.
हो.